नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होती या व्हिडिओमधून आपण थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात आणि सरासरी मार्केट आणि हायेस्ट मार्केटची काय परिस्थिती आहे या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर चारशे ते साडेचारशे गाडी आवक आहे. आवक ही शनिवारच्या तुलनेमध्ये निम्म्याहून कमी झाली असे म्हटलं तरी चालेल, म्हणजेच निम्मी आवक आहे, चारशे गाडी आवक म्हटलं तरी चालेल. शनिवारी साडेआठशे गाडी आवक होती, पण आज आवक ही स्थिर आहे. चला जाणून घेऊयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती होते. आपण सविस्तर अशी माहिती घेऊयात की गोलटी कांदा, चिंगळी कांदा, फकडी कांदा, डागेल कांदा, मोठा येलोराचा कांदा, फुरसुंगी कांदा काय रेट जातोय याविषयी थोडक्यात पाच ते सहा मिनिटांमध्ये जाणून घेऊयात आणि सरासरी मार्केट आणि हायेस्ट मार्केटची परिस्थिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण जर वाटला असेल, जर माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता. चला लिलावाला सुरुवात झाली आहे, बघूयात आज कांदा बाजारभावाची काय परिस्थिती आहे. पण आज बेंगलोरसुद्धा बावीस तेवीस चोवीस रुपयेपर्यंत बेंगलोरमध्ये भाव मिळून निघतोय आणि चेन्नईसुद्धा बावीस तेवीस चोवीस रुपयेपर्यंत तेवीस रुपयेपर्यंत चेन्नईचा बाजारभाव आहे आणि हैदराबादसुद्धा स्थिर पाहायला मिळते. उत्तराखंड आज बावीस तेवीस रुपयेपर्यंत उत्तराखंडचा बाजारभाव दिसतोय महाराष्ट्रातील कांद्याला. आणि आज बघूयात महाराष्ट्रातील सोलापूर मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. चला लिलावाला सुरुवात झालेली आहे. बाराशे रुपये गोल्टे गेला आहे. बघूयात हा मोठा साईज कांदा दिसतोय, काय रेट जाते बघूया. कांदा येलोराचा कांदा दिसतोय, बघूयात काय रेट जातोय. अठराशे रुपये गेला आहे. बघूयात कांदा कसा आहे. ते डागेल कांदा पाचशे रुपये गेला आहे. बघूयात हे गोलटी आहे त्याच कांद्याची दिसते.
बोले ग्यारह सौ बारह सौ बारह सौ रुपये लिखो वैसा
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा खूप मोठा दिसतोय. तुम्ही पाहिला तर कधी हा ऐंशी नव्वद एम एम साईजचा कांदा कांदा खूप मोठा दिसतोय, फुल गोळा साईज कांदा आहे आणि क्वालिटी दिसतोय आणि मोठा आहे. अठराशे रुपये गेला आहे आणि याच्यामध्ये मोकळ साईज कांदा आहे, याच्यामध्ये मिक्स आहे आणि ऐंशी नव्वद एम एम साईजचा कांदा याच्यामध्ये आहे. तर अठराशे रुपये गेला आहे कांदा. बघू शकता खूप मोठा कांदा दिसतोय, मोकळ साईज याच्यामध्ये कांदा हा आहे आणि येलोराचा कांदा आहे, अठराशे रुपये गेला आहे. चला बघूयात पुढे.
क्या माल है मुस्ताक भाई, मुस्ताक भाई देखो.
वारे माल वारे माल वारे माल वारे माल.
बोले पंद्रह सौ पंद्रह सौ पचास रुपए, पंद्रह सौ पचास रुपए,
ए नोमान भैया ए.
रुपए पंद्रह सौ पचास रुपए, सोलह सौ रुपए, सोलह सौ रुपए
बघूयात पकडी कांदा, डागेल कांदा दिसतोय.
चार सौ रुपए, चार सौ रुपए, चार सौ रुपए बोले ग्यारह सौ बारह सौ रुपए
अरे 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 अरे
बोले तेरह सौ चौदह सौ पंद्रह सौ रुपए शायर बोले दो सौ रुपए तीन सौ रुपए
ओके, डागेल कांदा तीनशे रुपये गेला, दोनशे रुपये डागेल खराब कांदा गेला. बघूयात हा येलोरचा कांदा दिसतोय, मोकळ साईज कांदा दिसतोय.
बोले तेरह सौ तेरह सौ पचास चौदह सौ रुपए शायर
चौदाशे रुपये गेलेला आहे.
नहीं बिकेगा माल, बिकेगा
डागेल आहे पण थोडे घट्ट कांदा दिसतोय.
चौदह सौ पचास पंद्रह सौ
ओके, पंधराशे रुपये गेला. ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, येलोरचा कांदा आहे, सोळाशे रुपये गेला आहे. कांदा बघू शकता, कांदा क्वालिटी दिसतोय आणि साईज याची मोकळ साईज कांदा आहे, पण याची क्वालिटी मात्र भारी दिसते. सोळाशे रुपये गेला आहे. आणि त्याच्याच दोन नंबर कांदा आहे, हा तेराशे रुपये गेला आहे. कांदा बघू शकता, दोन नंबर कांदा आहे, तेराशे रुपये गेला आहे. साईज याचे याची आहे तीस पस्तीस चाळीस एम एम साईज आहे. आणि त्याची गोलटी जी आहे ते लहान गोलटी आहे, बघू शकता, एक हजार रुपये गेलेले आहे. सहाशे रुपये लहान चिंगळी कांदा गेलेला आहे. पंधराशे रुपये मोकळ साईज कांदा दिसतोय. बघूयात कांदा कसा आहे. तेराशे रुपये दोन नंबर कांदा गेला. बघूयात हा मोठा कांदा आहे.
माल भारी माल भारी सामने का फाड़.
बोले पंद्रह सौ पंधरा सौ पचास सोलह सौ सोलह सौ पचास सत्रह सौ सत्रह सौ पचास रुपए
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा बघू शकता, हा पंधराशे रुपयाने गेलेला कांदा आहे. कांदा साईज आहे याची चाळीस पंचेचाळीस एम एम साईज आहे. आणि एक अर्धा लॉट, एक अर्धा कांदा हा थोडा साईज आहे, पंधराशे रुपयाने गेला. आणि हा चौदाशे रुपयाने गेलेला कांदा आहे. बघू शकता याच्यामध्ये गोलटी कांदा आहे आणि मोठा कांदा आहे, मोकळ साईज कांदा आहे. आणि हा तेराशे रुपयाने गेला, बघू शकता.
आणि पुढचा आणि हा कांदा जो आहे तो एक हजार सातशे पन्नास रुपये गेला आहे. कांदा येलोरच आहे, क्वालिटी दिसतोय कांदा आणि मोठा दिसतोय, बघू शकता. एक हजार सातशे पन्नास रुपये गेला आहे. कांदा मोठा आहे त्यामुळे याला सतराशे रुपये एवढा साडे सतराशे रुपये भाव मिळाला आहे. एक हजार सातशे पन्नास रुपये भाव मिळाला आहे.
बोले चौदह सौ रुपये, चौदह सौ पचास रुपये, पंद्रह सौ रुपये की
ये क्या माल है, ये क्या माल है, ये क्या माल है,
बोले अठारह सौ रुपये, इक्कीस सौ, दो हजार, दो हजार पचास रुपये,
क्या माल लाया पट्टे।
इक्कीस सौ रुपये देखो सर।
एकवीसशे रुपये गेले बघा.
चला सर का
मागे सर का मागे. सौ रुपये, सोलह सौ, सोलह सौ रुपये बारी.
ओके शेतकरी मित्रांनो, कांदा फुरसुंगीचा दिसतोय, कांदा मोठा दिसतोय, डॉलर दिसतोय, दोन हजार शंभर रुपयाने गेला आहे. कांदा बघू शकता, कांदा मोठा आहे आणि क्वालिटी दिसते आहे. दोन हजार शंभर रुपयाने गेला आहे. ठीक आहे, चला जाऊयात पुढे.
पंद्रह सौ पचास, सोलह सौ रुपये,
आओ गणेश,
चला चला पुढे.
ये हाँ वो मुस्कान भैया माल है ये. हाँ बोलो, अरे
पंद्रह सौ, पंद्रह सौ पचास रुपये, सोलह सौ रुपये देखो सर.
चलो आगे.
बोले चौदह सौ, चौदह सौ, चौदह सौ पचास, पंद्रह सौ रुपये देखो सर.
एक सौ एकोणीस को एकोणतीस.
बोले चौदह सौ, चौदह सौ, चौदह सौ पचास रुपये लिखो आर्मी. चौदह सौ, चौदह सौ, पंद्रह सौ रुपये देखो टायर.
तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला आज हायेस्ट मार्केट फुरसुंगी कांदा एक नंबर कांदा दोन हजार एकवीस रुपयेपर्यंत एक ते दोन लॉट गेलेले आहेत. जास्त लॉट हे आज तेरा चौदा पंधरा रुपयेपर्यंत गेलेले दिसत आहेत आणि एक लॉट फक्त सतराशे साडेसतराशे रुपयेपर्यंत दिसतो आहे. शनिवारच्या तुलनेमध्ये आज सुद्धा एक रुपयाने घसरण दिसत आहे. ओके शेतकरी मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करू शकता.